Shrirampur शहरात कोट्यवधी रुपयांच्या अंमली पदार्थांच्या रॅकेटचा पर्दाफाश झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी Shrirampur शहर पोलिसांनी गुरुवारी रात्री उशिरा आणखी एक मोठी कारवाई करत दोनशे एक किलो गांजा जप्त केला आहे. याप्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा एक्सयुव्ही पाचशे गाडी आणि गांजा असा एकूण अंदाजे चाळीस लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली होती की निमगाव खैरी ते Shrirampur रोडवर एका काळ्या रंगाच्या एक्सयू गाडीमध्ये गांजा या अंमली पदार्थाची वाहतूक केली जाणार आहे. त्यानुसार आम्ही प-, सा-, पथक व पंचासह सापळा लावला असता सदर ठिकाणी एक एक्स you five hundred ही काळ्या रंगाची गाडी मिळून आली. गाडीत झडती घेतली असता गाडीमध्ये सुमारे दोनशे किलो वजनाचा आणि तीस लाख रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्याने सदर अंमली पदार्थ पंचासह पंचासमक्ष ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला आहे. सदर मालाची वाहतूक करणारे इसम मामे ज्ञानेश्वर विजय जाधव व त्याचा भाऊ रमेश विजय जाधव यांना नमूद गुन्हा नमूद याच्या कारवाईत ताब्यात घेऊन गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले. अधिक तपास करीत आहोत.
पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police Naik Sharad Ahire, police constable Amol Padole, Sagar Bansode, Amol Gaikwad, Sampat Bade, Machhindra Katkhade, Ajit Patare, Sushil Holgir, Akbar Pathan, Ravindra Shinde, Sachin Dukale, Rajesh Suryavanshi, Sambhaji Thorat आदींनी ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली. या कारवाईमुळे Shrirampur शहर पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबतचा हा SNEWS MARATHI वाहिनीचा ब्युरो रिपोर्ट.